देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. आणि आषाढी एकादशीपासून देव झोपतात असं आपल्या घरातील जुनी जाणकार माणसं म्हणतात आणि आपण ऐकतो ते. परंतु देव झोपतात म्हणजे नक्की काय, याच्या पाठीमागचं आध्यात्मिक पौराणिक रहस्य काय, तीच माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. माहिती जर आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवीन खरी माहिती ऐकण्यासाठी. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. आणि देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीपासून आपला चातुर्मास चालू होतो. आपण झोपतो ते कशासाठी? कारण आपल्याला विश्रांती घेण्यासाठी, आपल्या शरीराला विश्रांती मिळावी म्हणून. तसंच पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असा एक दिवस आहे की bhagawanvishnu योगनिद्रेमध्ये जातात आणि तो दिवस म्हणजे देवशयनी एकादशी, म्हणजेच आपली आषाढी एकादशी. पण देव झोपतात म्हणजे नक्की काय, आणि ती बी चार महिने, आणि याचं आध्यात्मिक पौराणिक रहस्य आहे बघा. तर देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी, शुक्ल पक्षातील एकादशी, यालाच आपण आषाढी एकादशी म्हणतो. पंढरपूर वारी देखील आपण म्हणतो. आणि याच दिवशी bhagawanvishnu क्षीरसागरामध्ये शेष नागाच्या पलंगावरती योगनिद्रेत जातात भगवंत, आणि याच अवस्थेला देवशयनी म्हणतात. तर मित्रांनो, देवांची जी ही विश्रांती आहे ही शारीरिक विश्रांती नाही हा, कारण ज्या वेळेला भगवंत योगनिद्रेमध्ये जातात त्यावेळी या सृष्टीचं संचलन चार महिने थांबतं. स्कंद पुराण, पद्मपुराण, विष्णू पुराण याच्यामध्ये हा उल्लेख आढळतो. आणि हे चार महिने जे संचलन आहे ते देवादेव महादेवांच्या कुटुंबाकडे असतं या पृथ्वीचं संचलन. आणि हे चार महिने म्हणजे आषाढी एकादश ती कार्तिकी एकादशी, आणि ह्या चार महिन्याच्या कालावधीला आपण चातुर्मास असं म्हणतो. आणि देव झोपल्यानंतर या सृष्टीचं संचलन हे थोडंसं मंद होतं, गती कमी होते. आणि हा चार महिन्याचा जो काळ आहे ना, तो संकल्प, विवाह, गृहप्रवेश ही सगळी जी शुभ कार्य थांबतात. या काळात कुठलंही शुभ कार्य करता येत नाही. हा जो काळ आहे तो साधनेसाठी आणि उपासनेसाठी फार महत्वाचा असतो. जप तप या काळामध्ये फक्त करतात. आता आपण चातुर्मासाचं रहस्य महत्व पाहणार आहोत. हा जो चातुर्मासाचा काळ आहे म्हणजे हा चार महिन्याचा काळ, या काळामध्ये या पृथ्वीवरती सत्व गुण हे वाढलेले असतात आणि साधकासाठी हे दिवस अतिशय महत्वाचे असतात.
या काळामध्ये ब्रह्मचारी, संन्यासी, भक्त नवीन नेम करतात जीवनामध्ये, आपल्या भक्तीमध्ये, जसं की मौन व्रत करणं किंवा कांदा लसूण खायचाच नाही या दिवसामध्ये चार महिने. आणि विशेष म्हणजे पंढरपूरची वारी हो. या महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणजे सगळ्या संतांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन पंढरपूरला जातात. आणि तो दिवस जाण्याचा देवशयनी एकादशीचा सगळ्यात सर्वोत्तम दिवस आहे. म्हणून तर सगळे वारकरी बांधव संत या दिवशी पंढरपूरला पोचतात आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक. हा दिवस इतका महत्वाचा की जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होती या दिवशी भगवंताच्या पायाला हात लागला तर. कळसाकडे नुसतं जर बघितलं ना तरी सुद्धा सगळी संकट पळून जातात, एवढी ताकद आहे या दिवशी. आणि म्हणून देवशयनी एकादशी हा सर्वोच्च मानलेला दिवस आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव, संत चोखामेळा अशा अनेक संतांनी पंढरीच्या पांडुरंगाकडून भक्तीच्या मार्गानं आत्मज्ञान पंढरीच्या पांडुरंगाकडून मिळवलं. हा सगळा चमत्कार भगवंताच्या भक्तीचा आहे. तर मित्रांनो, हा चार महिन्याचा काळ देव झोपतात म्हणजे आपण जागा राहायचं असता. आपण जाग म्हणजे जागा आपल्या मनाने राहायचं असतं. मनामधला अहंकार सोडून द्यायचा असतो. आपली वाणी चांगली आली पाहिजे या चार महिन्यामध्ये. आणि हा जो कालावधी आहे आत्मशुद्धीसाठी, या काळामध्ये हरिपाठ करायची, गीता वाचायची आणि भगवंताचं नामस्मरण करायचं. आणि विशेष सगळ्यात म्हणजे चार महिने सात्विक आहार करायचा असतो. सात्विक आहार केल्यामुळं आपलं मनोबल वाढतं, आपलं अध्यात्म याला विज्ञानाचा सुद्धा पुरावा असतो. कारण हे चार महिने बघा पावसाळ्याचे असतात, रोगप्रतिकारक शक्ती कमी होती माणसाची. आणि त्यामुळे सात्विकता जर ठेवली आपली तर मन आणि आपलं शरीर याचा समतोल राहतो. आणि मित्रांनो, हे चार महिन्याचा काळ संपला म्हणजे चातुर्मास, आणि संपल्यानंतर तो दिवस म्हणजे तुलसी विवाहाचा, म्हणजे कार्तिकी एकादश. आणि या तुलसी विवाहा दिवशी देव उठला आधी की सगळी शुभ कार्य आपण नंतर करू शकतो. म्हणूनच आजही आपण पाहतो की तुलसी विवाह झाली की बघा लग्न कार्य चालू होतात. तर मित्रांनो, हे चार महिने अतिशय महत्वाचे आहेत. या चार महिन्याच्या काळामध्ये भगवंताची भक्ती करायची, अहंकार सोडून द्यायचा, कुठलाही अहंकार नाही पाहिजे. आणि आषाढी एकादशीचं व्रत करायचं, म्हणजे जेवढ्या एकादशी येतील या चार महिन्यामध्ये तेवढ्या एकादशीचा उपवास करायचा. भगवंतापर्यंत जाण्याचा हा सगळ्यात सोपा मार्ग आहे आणि हा मार्ग आपल्याला सांगितलाय संतांनी. म्हणूनच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की संतांच्या विचाराचा पूल करून आपण भगवंताच्या पायापर्यंत नक्की पोचू शकतो. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हा. ही माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.